विरारच्या चिखलडोंगरी गावातील मांगेला समाजातील जात पंचायतीची अनिष्ट प्रथा बंद झाली असली तरी जात पंचायतीची दहशत आणि गुंडगिरी सुरूच आहे. जात पंचायतीने आकारलेल्या दंडाची रक्कम काही ग्रामस्थांना अद्याप परत करण्यात आलेली नाही. दंडाची रक्कम परत करण्याच्या ऐवजी या पीडितांनाच त्रास देण्याचा प्रकार सुरू झालाय. याबाबत पीडित ग्रामस्थांनी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मात्र पोलीस योग्य भूमिका घेत नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. विरारमधील चिखलडोंगरी गावात जात पंचायत प्रकरण नोव्हेंबर 2023 मध्ये उघडकीस आले होते. या गावात हिंदू मांगेला समाज राहतो. त्यांच्यात हे जात पंचायत प्रकरण सुरू होते. विविध कारणांमुळे ग्रामस्थांवर बहिष्कृत करून त्यांच्याकडून दंड आकारला जात होता. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर या प्रकरणी सामाजिक बहिष्कार कायद्याअंतर्गत 17 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. vasaiच्या तहसीलदार आणि पोलिसांनी देखील गावात सभा घेऊन जनजागृती केली होती आणि अशा प्रकारे जात पंचायत बेकायदेशीर असल्याचं पटवून दिलं होतं. त्यानंतर जाहीर माफी मागून जात पंचायत बरखास्त करण्यात आली होती. ज्यांच्याकडून दंड आकारला होता त्यांना परत करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र गावातील उमेश वैती यांच्याकडून 70,000 रुपये आणि दर्शन मेहेर यांच्याकडून घेण्यात आलेला 40,000 रुपयांचा दंड अद्याप परत करण्यात आलेला नाही. दंडाची रक्कम मागितल्याने उलट या पीडितांना शिवीगाळ करणे, त्यांच्या रिक्षा आणि साहित्याची नासधूस करण्याचे प्रकार करण्यात आले. यामुळे वैती आणि मेहेर यांनी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात या प्रकरणी लेखी तक्रार दिली आहे. गावातील जात पंचायत बरखास्त करताना आम्हाला आमच्या दंडाची रक्कम परत करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु 3 महिने उलटूनही ते अद्याप पूर्ण झालेले नाही, असे तक्रारदार उमेश वैती यांनी सांगितले. या प्रकरणी ग्रामस्थांनी पोलिसांत तक्रार दिल्यानंतर गावातील जात पंचायतीच्या लोकांनी उमेश वैती यांच्या रिक्षाची तोडफोड केली. शनिवारी मी पोलिसांत तक्रार दिली, परंतु पोलिसांनी गांभीर्याने कारवाई केली नसल्याचं वैती यांनी सांगितलं. या प्रकरणी आमच्याकडे तक्रार आली असून आम्ही कारवाई करत आहोत, असे अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील यांनी सांगितले आहे.
हे आता आम्ही जात पंचायत काढली ना, त्याच्यामुळे गावातले लोक मुद्दामून पाण्याचा पाईप फोडतात न, तरी पण मग ते काय सांगतात, तुम्ही जा त्याच्या उमेशकडे.
पोलीस काहीच करत नाही आमच्यासाठी. काय केलंय त्याने आजपर्यंत? आम्ही अर्ज केलेला, आता मुकाशे साहेबकडे पण अर्ज केलेला, त्याने पण काय केलेलं? एवढ्या दिवस झालेलं. आमच्या समोर आमच्या नवऱ्या, माझ्या नवऱ्याला दम देतात, सांगते बाईचं ब्लाऊज फाडू, हे करू, ते करू आणि यांचं नाव देऊ सांगतो.
फक्त एवढीच आहे की जे तुमचं आहे, जे आम्हाला शिव्या देतात, काय करतात, आम्हाला बघून थुंकतात, ते बंद करा, कारण आम्हाला त्याच्यात नाही जायचं आहे आणि आमचे जे पैसे आहेत ते आम्हाला परत द्या.